Maharashtra. First of all, um, the Sahitya Ratna अण्णा भाऊ साठे Sahab and uh, also Lokmanya Tilak ji. और अभी आपको आटोले मिस ने जो उनके जीवन के बारे में बताया, वो आप सब लोगों के लिए भी एक बहुत ही लर्निंग स्टोरी है. It's just not a
त्यांच्याबद्दल महत्त्व सांगितलं. फक्त एवढंच सांगेन की या जी महान लोकं आहेत यांचा जन्म आणि यांचा मृत्यू या कालखंडामध्ये फक्त त्यांचं जीवन, आपण जन्माला आल्यानंतर आपण स्वतःसाठी जगतो, स्वतःसाठी कमवतो, स्वतःसाठी खातो आणि हा जन्म हा एकदाच मिळतो. लोकशाहीर अण्णाभाऊजी साठे आणि लोकमान्य टिळक हे व्यक्तिमत्व असे होऊन गेले की ज्यांनी जन्म झाल्यापासून त्यांचा मृत्यू होईपर्यंत, त्यांचं देहावसान होईपर्यंत ते फक्त आणि फक्त समाजासाठी, देशासाठी. समाजासाठी म्हणजे काय? समाजामध्ये जनजागृती यावी म्हणून. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं फकीरा नावाचं एक कादंबरी आहे, खूप छान कादंबरी आहे. समाजातली जी असमानता आहे, असमानता म्हणजे काय? असमानता म्हणजे काही उच्चवर्णीय, काही नीचवर्णीय, श्रीमंत, गरीब.
यांनी आत्ताच अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. या पूजनानंतर आज लोक.
Friends, Swaraj is my birthright and I will have it. The person who accepted this was Lokmanya Bal Gangadhar Tilak. Bal Gangadhar Tilak was born in eighteen fifty-six at the time the British ruled over India. Bal Gangadhar Tilak inspired a national spirit among the people. For that purpose, he organized public celebrations of Ganesh Utsav and Shiv Jayanti. Lokmanya.